नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET विषयाच्या संदर्भात मराठी भाषा हा महत्त्वपूर्ण 30 गुणांचा विषय आहे आणि या प्रथम भाषा मराठीसाठी आपण 30 गुणांची तयारी कशी करावी हे आपण आता पाहणार आहोत. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. TETमध्ये पेपर 1 इयत्ता पहिली ते पाचवीसाठी मराठी भाषा हा महत्त्वपूर्ण 30 गुणांचा विषय आहे आणि याची जर व्यवस्थित तयारी केली तर 30पैकी 25पर्यंत गुण आपल्याला सहज मिळवता येऊ शकतात. यासाठी आपल्याला तयारी कशी करायची हे मी थोडक्यात आपल्याला सांगणार आहे. मराठी भाषा विषयाचे स्वरूप कसे असते? एकूण 30 प्रश्न असतात आणि 30 गुण आहेत, बहुपर्यायी आहेत. याच्यात पहिली ते दहावीच्या मराठीच्या पुस्तकांवर आधारित, व्याकरणावर आधारित प्रश्न असतात. अभ्यासक्रमाचे घटक. मराठी भाषेचे अभ्यासक्रमाचे महत्त्वपूर्ण घटक आहेत, ज्याच्यात वर्णमाला, शब्दरचना, वाक्यरचना, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, व्याकरणातील काळ, वचन, लिंग, कारक, नंतर वाचन आणि लेखन कौशल्य, त्यानंतर गद्य व पद्य वाचन, लेखन कौशल्यामध्ये निबंध, वर्णनपत्र, समज व आकलन, वाचनानंतर काही प्रश्नोत्तरे, गोष्टीचं नैतिक मूल्य आणि भाषेचा वापर संवादात, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण घटक आहेत ज्याच्यावर एकूण 30 प्रश्न येत असतात. तर व्याकरणाचे घटक कोणते आहेत यात ते आपण महत्त्वपूर्ण घटक बघणार आहोत की व्याकरणामध्ये आपण इयत्ता तिसरी चौथीपासून आपण व्याकरण शालेय शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असतो. त्यात नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण. तर या दृष्टीने आपल्याला तयारी करत असताना तिसरी चौथीपासून तर दहावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकामध्ये जे व्याकरणाचे प्रश्न असतात साधारणतः तसेच प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला नमुना प्रश्न उत्तरांसह यापूर्वी आलेले काही प्रश्न असतील किंवा संभाव्य प्रश्नसुद्धा आपल्याला देणार आहे, त्या दृष्टीने आपण तयारी करा. नंतर काळ, काळमध्ये वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ या संदर्भात काही प्रश्न असतात. काळ ओळखणे किंवा काळ बदल करण्यासंदर्भातले काही वाक्यरचना असतात. नंतरचा घटक असतो व्याकरणामध्ये वचन, लिंग, कारक आणि विभक्ती. हे महत्त्वपूर्ण घटक आहेत की त्याच्यावर सुद्धा एक एक प्रश्न सहज येत असतो. नंतर संधी, समास आणि विरामचिन्हे याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. म्हणून व्याकरणाचे हे सर्व घटक आपल्याला महत्त्वपूर्ण आहेत आणि याची तयारी आपण केली पाहिजे. ती कशी करायची हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे.
भाषेचे मूलभूत घटकमध्ये वर्णमाला, त्याच्यात विशेषतः स्वर आणि व्यंजन यांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल आणि या दृष्टीने सुद्धा आपल्याला तयारी करून याच्यावरचे एक किंवा दोन प्रश्न आपल्याला वर्णमालेत येत असतात, त्याची तयारी करणं गरजेचं आहे. शब्दरचना, शब्दांचे प्रकार, वाक्यरचना, वाक्याचे प्रकार, साधे वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य या पद्धतीने आपल्याला भाषेच्या मूलभूत घटकांची तयारी करणं गरजेचं आहे. याच्यावरही काही प्रश्न येत असतात. वाचन कौशल्यामध्ये आपल्याला गद्य उतारा दिलेला असतो आणि गद्य उतार्यावर आधारित दोन प्रश्न किंवा तीन प्रश्न विचारले जातात आणि त्यात गद्य उतार्याचा एक मध्यवर्ती शीर्षक काय असावं किंवा गद्य उतार्यामध्ये जो उतारा दिलेला असेल त्या उतार्यावर आधारित काही प्रश्न आपल्याला दिलेले असतात. पद्य वाचनसुद्धा आपल्याला दिलेलं असतं. 4, 5, 6 वाक्यांचा एखादं काव्यपंक्ती दिलेली असते, त्या काव्यपंक्तीवर आधारित दोन प्रश्न येऊ शकतात. एखादी छोटीशी गोष्ट, कविता किंवा संवाद हा दिलेला असतो, त्याच्यावर आधारितसुद्धा आपल्याला प्रश्न उत्तरे आपल्याला द्यावी लागतात. या ठिकाणी आपलं वाचन कौशल्य तपासले जातं की समजपूर्वक वाचन आपण करू शकतो का. वाचनानंतर त्याच्यावर आधारित प्रश्न उत्तरे आपल्याला येत असतात. हे सुद्धा आपल्याला किमान 5-6 प्रश्न या वाचन कौशल्यावर येतात. नंतर लेखन कौशल्यावर आधारित काही प्रश्न येतात, त्याच्यात निबंध लेखन, पत्रलेखन, वर्णनात्मक लेखन, चित्रवर्णन याच्यावर आधारित लेखनाचे जे प्रकार आहेत त्या पत्रलेखनात महत्त्वपूर्ण मुद्दा काय असतो, त्याचे भाग कोणकोणते असतात, वर्णनात्मक लेखनाचे प्रकार कोणते आणि निबंध लेखनाचे प्रकार कोणते, अशा प्रकारे काही प्रश्न आपल्याला येतात. चित्रवर्णनावर आधारित सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. म्हणून लेखन कौशल्यसुद्धा 4-5 गुणांसाठी आपल्याला विचारलं जाऊ शकतं. समज आणि आकलन या घटकाला जास्त महत्त्व या ठिकाणी दिलेलं असतं की एखादी गोष्ट आहे किंवा एखादा उतारा आहे, त्या गोष्टीमध्ये नैतिकता काय आहे, त्याच्यातून नैतिक अर्थ काय निघतो, बोध काय निघतो, या दृष्टीने काही प्रश्न असतात. म्हणजे आपल्याला त्याच्यातलं आकलन झालं आहे का, त्याच्यातली समज आपली वाढली आहे का, या दृष्टीने या गोष्टीतील किंवा उतार्यातील प्रश्न उत्तर असतात. संवाद दिलेला असतो, त्या संवादात किती व्यक्ती बोलतायत, कशाबद्दल बोलतायत, कोणाविषयी बोलतायत, कुठे संवाद सुरू आहे, अशा प्रकारचे काही प्रश्न आपल्याला ठिकाणी विचारले जातात. म्हणून प्रश्नोत्तरामधून आपलं आकलन तपासलं जातं. शालेय जीवनाशी संबंधित काही भाषा असतात की शाळेतील शब्दसंपदा असेल, शिक्षक विद्यार्थ्यांमधला संवाद असेल, दैनिक व्यवहारातील भाषा असेल, याच्यावर सुद्धा आपल्याला एक दोन प्रश्न विचारले जातात. म्हणून समज व आकलन या दृष्टीने सुद्धा आपल्याला तयारी करावी लागेल. तर हे सर्व व्याकरणाची तयारी करत असताना आपण कोणते स्रोत वापरले पाहिजेत? तर मुळात आपण आपलं जे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ म्हणजे बालभारतीचे जे पहिली ते दहावीचे पुस्तक आहेत, मराठीचे पुस्तकं, या पुस्तकांमध्ये असलेले आपल्याला व्याकरण असेल, उतारे असतील, गोष्ट असेल, गद्य असेल, पद्य असेल, याचं आपण थोडं वाचन केलं पाहिजे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERTच्या संकेतस्थळावर सुद्धा काही प्रश्न पेढी तयार करण्यात आलेली आहे. त्या प्रश्नपेढीवर मराठी भाषेच्या सर्व वर्गांच्या प्रश्नपेढी उपलब्ध आहेत. ह्या प्रश्नपेढ्या जर आपण डाउनलोड केल्यात आणि याच्यातले प्रश्न जर आपण सोडवलेत तर निश्चितच याची मदत आपल्याला होईल. या प्रश्नपेढी राज्यातील सर्व डायटमधील अधिकारी आणि विशेष शिक्षकांनी तयार केलेल्या आहेत, म्हणून या अतिशय प्रभावीपणे आणि गुणवत्तापूर्ण झालेल्या आहेत. तर आपण याचा वापर करा. महा TETची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर सुद्धा काही नमुनात्मक प्रश्न दिलेले असतील तर ते बघा. काही चांगल्या यूट्यूब चॅनलचा दृष्टीने आपण अभ्यासाचे व्हिडिओ पहा. त्याच्यात व्याकरण असेल किंवा गद्य पद्य उतारात प्रश्नांची उत्तरं कशी सोडवायची हे आपण समजून घ्या. मोरा वाळंबे यांचं पुस्तक जे व्याकरणाचं खूप छान पुस्तक आहे, हे पुस्तक आपण जर बघितलं आणि या पुस्तकाची जर तयारी केली तर मी म्हणतो 100% आपल्याला 30पैकी 25 मार्क सहज मिळतील. मोरा वाळंबेचं पुस्तक व्यवस्थित हाताळा, त्या पुस्तकाचे व्यवस्थित अभ्यास करा, त्याच्यातले प्रश्न उत्तरं पण सोडवा. शिष्यवृत्तीचे ज्या परीक्षाचे काही पुस्तकं आहेत, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं शिष्यवृत्तीचं एक मार्गदर्शक पुस्तिका उपलब्ध आहे. ते आपल्याला प्रिंट स्वरूपात सुद्धा मिळतं, ऑनलाईन मागवता येऊ शकेल किंवा <clears throat> offline जर असेल कुठे उपलब्ध तर <clears throat> आपण ते घ्या. शिष्यवृत्ती परीक्षेचे काही प्रकाशनाचे पुस्तकं पण आपल्याला घेता येतील, पण प्रकाशनातल्या पुस्तकांमध्ये उत्तरं हे अधिकृत बरोबरच असतील याची शक्यता नसते, ते पडताळून पहा. अशात महत्त्वपूर्ण तयारीचे स्रोत जर आपण वापरले तर निश्चितच 30पैकी 25 ते 28 गुण आपण मिळवून आपल्याला TET उत्तीर्ण होण्यासाठी मराठी भाषा हा आपला महत्त्वपूर्ण विषय मदत करेल. कारण शेवटी आपण मराठी माध्यमात शिकलो आहोत आणि मराठी माध्यमाचे शिक्षक म्हणून जर आपल्याला भूमिका पुढे करायची असेल तर त्यासाठी आपल्याला भाषा विषयाचं नॉलेज, त्याचं आकलन, त्याची समज, त्याचं वाचन, त्याचं लेखन कौशल्य या सर्व गोष्टींची आपली तयारी गरजेची आहे. यासाठी आपण सर्वजण अभ्यास करा. पुढील भागामध्ये मी आपल्याला मराठी भाषेसंदर्भात असणारे प्रश्न उत्तरांसह मार्गदर्शन करणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. आपल्या सर्वांना पुढील अभ्यासासाठी मी मनापासून शुभेच्छा देईल. आपण सर्वजण निश्चित या दृष्टीने तयारी करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षण सखा या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आपल्याला कोणत्या विषयासंदर्भात, कोणत्या घटकासंदर्भात आपल्याला मार्गदर्शन हवं आहे त्याचंसुद्धा कमेंट करा. आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.